सर्व Anganwadi ताईंचे पुन्हा एकदा Rice Together स्वागत आहे. आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा ब्लेंडेड कोर्स करत आहोत. यातील 5 घटक आपले झालेले आहेत. आपण 6व्या घटक संचाकडे वळत आहोत. आपण घटक संच 6 मधील घटक दुसऱ्यामधील दुसरा घटक भाषा समृद्ध वातावरण तारेवरचे वाचनालय या घटकावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण त्यावर क्लिक करूया. त्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपली प्रश्नमंजुषा आपण सोडवूया. चला प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर असं इंटरफेस ओपन झालेलं आहे. अटेम्प्ट क्विज 9 या बटनावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. चला तर बघूया आपण या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर प्रश्न 2, प्रश्न 3, तीनच प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये देण्यात आलेले आहेत. चला तर पहिला प्रश्न बघूया. ज्यांना वाचता येत नाही अशा मुलांसाठी वर्गात ग्रंथालय तयार केल्याने काय फायदा होईल असे व्हिडिओवरून समजते. आपण जर यापूर्वीचा व्हिडिओ बघितला असेल तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ज्यांना वाचता येत नाही अशा मुलांसाठी वर्गात ग्रंथालय तयार केल्याने काय फायदा होईल असे व्हिडिओवरून समजते. ऑप्शन क्रमांक 1 आहे, पुस्तकातून मुलांना चित्रे पाहायला मिळतील. 2, या कृतीमध्ये मुले बराच वेळ रमू शकतील. 3, मुलांना पुस्तके हाताळायला मिळतील. 4, मुलांना पुस्तकांची माहिती होईल. याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्गामध्ये पुस्तके तारेवर का ठेवावीत असे व्हिडिओ सांगितलेले आहे. 1, शिक्षकांना पुस्तके घेताना त्रास होऊ नये म्हणून, वर्ग छान दिसावा म्हणून, मुलांना पुस्तकाची नावे लक्षात राहावी म्हणून, की 4, मुलांना पुस्तके सहज हाताळता यावीत म्हणून. तर Anganwadi ताई या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मुलांना पुस्तके सहज हाताळता यावीत म्हणून. चला 4 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करूया. चला पुढच्या प्रश्नाला जाण्यापूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट्स करा. पुढच्या प्रश्नावर जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला प्रश्न क्रमांक 3 काय म्हणतो बघा बरं. मुलांनी पुस्तके फाडू नयेत किंवा नीट वापरावीत म्हणून काय करावे असे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे, मुलांचा हात पोहोचणार नाही अशा उंचीवर पुस्तके ठेवावीत. 2, फाटलेली पुस्तके दुरुस्त कशी करावी याबाबत मुलांशी बोलावे. 3, मुलांना पुस्तके हातात न देता शिक्षकांनी पुस्तके वाचून दाखवावीत. 4, मुले पुस्तके वाचतात त्यावेळी लक्ष ठेवावे.
काय वाटते तुम्हाला, काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फाटलेली पुस्तके दुरुस्त कशी करावी याबाबत मुलांशी बोलावे, ऑप्शन क्रमांक 2. चला तर मग क्लिक करूया ऑप्शन क्रमांक 2ला. आता आपण तिन्ही प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत, तर आता आपण सबमिट करायला मोकळे. चला मग सबमिट करूया आपण. आपण प्रश्नाला सबमिट केलेलं आहे तिन्ही प्रश्नांना. आपल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे सेव्ह केली गेलेली आहेत. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. त्यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनवर क्लिक करावे. आता आपल्या प्रश्नांचे रिव्ह्यू दाखवण्यात येईल की आपले प्रश्न चुकलेत की बरोबर आहेत. तर
बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे मुलांना पुस्तके हाताळायला मिळतील. या 3 नंबरच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर आहे.
बघा, आपल्या तिन्ही प्रश्नाची उत्तरे बरोबर आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.